जे आहे ते करण्यात येत आहे. मात्र आपण बघतोय की आता ह्या पुलाचं बांधकाम जे आहे ते देखील थांबवण्यात आलेलं आहे आणि मेट्रोचं जे साहित्य आहे ते देखील नदीपात्रामध्ये अनेक ठिकाणी पडलेलं पाहायला मिळतंय. पाण्यामध्ये हे साहित्य वाहून जाण्याची भीती आहे. आपण बघतोय कशा पद्धतीने पाण्याचा विसर्ग खडकवासला धरणातून करण्यात आल्यामुळे आता मात्र मेट्रोच्या कामाचा या ठिकाणी खोळंबा झालेला पाहायला मिळतोय. आज सकाळी अनेक भागांमध्ये मुसळधार पावसामुळे पाणी साचलेलं होतं. पुणे शहरातील रस्त्यांवरती पाणी साचलं होतं, त्यामुळे वाहतुकीचा मोठा खोळंबा जो आहे तो झालेला होता. अनेक नागरिक सकाळी कामासाठी निघालेले असताना, विद्यार्थी शाळेत कॉलेजेसमध्ये निघालेले असताना पावसाची रिपरिप जी आहे ती सुरूच होती आणि अनेक रस्त्यांवरती पाणी साचलेलं होतं. त्यामुळे वाहतूक कोंडी शहरातल्या अनेक ठिकाणी झालेली पाहायला मिळाली होती. कोथरूड परिसरात रस्त्यांवरती पाणी साचलेलं होतं. आज पुणे जिल्ह्याला ऑरेंज अलर्ट जो आहे तो देण्यात आलेला आहे आणि त्यामुळे आता थोड्या वेळापूर्वी पावसाने विश्रांती घेतलेली आहे. मात्र धरणातून पाण्याचा विसर्ग जो आहे तो सुरूच आहे. पुणे शहरासह खडकवासला धरण साखळी क्षेत्रात मोठा पाऊस कोसळतोय आणि त्याच्याच परिणामार्थी 2000 क्युसेसने पाणी जे आहे ते मुठा नदीच्या पात्रामध्ये सोडण्यात येत आहे आणि त्यामुळे आपण बघू शकतो की हा जो भिडे पूल आहे जो पाण्याखाली गेला तर पुणे शहरामध्ये चांगला पाऊस झालाय असं समज पुणेकरांचा असतो, त्याला आता काही अंशी पाणी जे आहे ते लागलेलं आपल्याला पाहायला मिळतंय. टप्प्याटप्प्याने जसा पाऊस वाढेल किंवा जसं धरणातलं पाणी वाढेल त्याने मुठा नदीच्या पात्रामध्ये विसर्ग जो आहे तो वाढवण्यात येणार आहे. आणि सध्या पावसाने पुणे शहरामध्ये विश्रांती घेतलेली आहे. मात्र आपण पाहिलेलं आहे कालपासून कशा पद्धतीने मुसळधार पाऊस पुणे शहरासह अनेक भागांमध्ये कोसळतो आहे आणि अनेक पुण्यातल्या ज्या नद्या आहेत त्यांच्या पाण्या पातळीमध्ये वाढ झालेली आहे. आज देखील आज संत ज्ञानेश्वर महाराजांच्या पालखीचं प्रस्थान होणार आहे, त्यामुळे लाखोंच्या संख्येने वारकरी जे आहेत ते आळंदीला आलेले आहेत आणि त्यांना देखील प्रशासनाने सांगितलेलं आहे, आवाहन केलेलं आहे की इंद्रायणी नदीच्या पात्रात कोणी उतरू नका. आणि तशाच पद्धतीची परिस्थिती सध्या पुण्यातल्या या मुळामुठीच्या पात्रात देखील दिसते आहे. काही वेळापूर्वीच खडकवासला धरणातून आणखीन 2000 क्युसेसने जे आहे ते पाण्याचा विसर्ग वाढवण्यात आलेला आहे. त्यामुळे देखील पुणेकरांना आवाहन करण्यात आलेलं आहे. हा जो मुठा नदीचं पात्र जे हे आपण इथे बघतोय या ठिकाणावरून मोठ्या संख्येने नागरिक जे आहेत ते रोज वाहतूक करत असतात. पुण्याचा जो पेठ परिसर आहे त्याला आणि डेक्कनचा जो परिसर आहे त्याला खरं तर हा भिडे पूल जोडतो. मात्र भिडे पूल मागील एक महिन्यापासून बंद आहे अर्थातच, मात्र तरी देखील हा जो मुठा नदीचा पात्रातला रस्ता आहे ह्याचा वापर मोठ्या संख्येने पुणेकर करत असतात. मात्र पुणेकरांनी या रस्त्याचा वापर करू नये आणि आपली वाहनं जी या ठिकाणी पार्किंगसाठी नागरिकांनी उभी केलेली असतात ती देखील इथून हलवावीत असं आवाहन जे आहे ते प्रशासनाकडून करण्यात आलेलं आहे. मात्र आपण बघतोय की पावसाने जरी सध्या विश्रांती घेत असली तरी देखील पाण्याची पातळी जी आहे ती मुठा नदीमध्ये वाढलेली आहे. खबरदारी घेण्याचं आवाहन जे आहे ते पुणेकरांना प्रशासनाने केलेलं आहे. आज पुणे जिल्ह्याला ऑरेंज अलर्ट जो आहे तो देण्यात आलेला आहे. या मुसळधार पावसामुळे पुणे शहरामध्ये अनेक ठिकाणी पाणी भरल्याचं चित्र होतं. अनेक ठिकाणी झाडपडीच्या घटना देखील समोर आलेल्या आहेत. कारण फक्त मुसळधार पाऊसच नाही तर सोसाट्याचा वारा देखील पाहायला मिळत होता. त्यामुळे पुणेकरांनी सुरक्षित राहावं अशा प्रकारचं आवाहन जे आहे ते करण्यात आलेलं आहे. कामाशिवाय बाहेर पडू नका अशा पद्धतीचं आवाहन देखील या ठिकाणी प्रशासनाकडून जे आहे ते करण्यात आलेलं आहे. आपण बघतोय की या नदीपात्रामध्ये मेट्रोच्या कामासाठीची जे साहित्य आहे ते या ठिकाणी अजून देखील तशाच अवस्थेमध्ये पडलेलं आहे. या भिडे पुलावरती आणखीन एक पुलाचं बांधकाम जे आहे ते मेट्रोकडून करण्यात येत आहे आणि त्याच्या बांधकामासाठीच हा भिडे पूल जो आहे तो बंद करण्यात आलेला होता. मात्र त्याचं बांधकाम देखील आता थांबवण्यात आलेलं आहे, कारण खडकवासला धरणातून पाण्याचा विसर्ग जो आहे तो टप्प्याटप्प्याने वाढवण्यात येणार आहे आणि त्यामुळेच आपण बघतोय की कशा पद्धतीने खबरदारी जी आहे ती प्रशासनाकडून घेण्यात येत आहे, सूचना ज्या आहेत त्या नागरिकांना देण्यात येत आहेत. तरी देखील पुण्यातले जे नदीकाठचे परिसर आहे, म्हणजे राजाराम पूलचा परिसर असेल, त्या ठिकाणी हिंगणेचा काही भाग असेल, सिंहगड रस्त्याचा काही परिसर असेल, त्या ठिकाणी अनेक घरांमध्ये आज पाणी शिरल्याच्या घटना ज्या आहेत त्या समोर आलेल्या होत्या. त्यामुळे नागरिकांची जी आहे ती तारांबळ उडालेली आज पाहायला मिळते. मागील आठवड्याभरापासून आपण बघतोय की कशा पद्धतीने पावसाने पुण्याला झोडपलेलं आहे. अनेक भागांमध्ये पाणी जे आहे ते आता शिरलेलं होतं, मात्र आता पावसाने विश्रांती घेतल्यामुळे हे पाणी जे आहे ते ओसरलेलं पाहायला मिळतंय. मात्र तरी देखील पुणेकरांना आवाहन जे आहे ते करण्यात आलेलं आहे, गरज असल्यास बाहेर पडा, अन्यथा काम नसेल तर बाहेर पडू नका, अशा पद्धतीचं आवाहन जे आहे ते प्रशासनाकडून करण्यात आलेलं आहे. सध्या पावसाने विश्रांती घेतलेली आहे, मात्र खडकवासला धरण साखळीच्या परिसरात, जसं की आपल्याला माहित आहे खडकवासला, पानशेत, वरसगाव, टेमघर ही जी चार धरणं आहेत या ठिकाणातून पाण्याचा विसर्ग जो आहे तो करण्यात आला तर पुण्यामध्ये पूरस्थिती जी आहे ती निर्माण होते. मात्र सध्या तरी तशी काही परिस्थिती नाहीये, त्यामुळे घाबरून जाण्याचं काही कारण नाहीये. अगदी 2000 क्युसेसने पाणी जे आहे ते मुठा नदीच्या पात्रामध्ये सोडण्यात आलेलं आहे. मात्र तरी देखील जो नदीकाठचा परिसर आहे, नदीपात्रामध्ये ज्या नागरिकांनी आपली वाहनं पार्किंग केलेली आहेत त्यांना आवाहन करण्यात आलेलं आहे की त्यांनी आपली गाडी जी आहे त्या इथून हलवाव्यात किंवा योग्य ती काळजी, योग्य ती खबरदारी जी आहे ती नागरिकांनी प्रवास करताना घ्यावी. ज्या ठिकाणी पाणी भरलेलं असतं त्या ठिकाणी शक्यतो वाहन घेऊन जाऊ नका अशा प्रकारचं आवाहन जे आहे ते प्रशासन वारंवार करत असतं. त्यामुळे नागरिकांना लोकमतच्या माध्यमातून देखील आम्ही आवाहन करू इच्छितो की नदीपात्राचा हा जो रस्ता आहे तो वाहतुकीसाठी बंद करण्यात येईलच. मात्र सध्या एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये पाण्याचा विसर्ग जो आहे तो खडकवासलातून करण्यात आलेला नाहीये. मात्र तरी देखील हा जो भिडे पूल आहे ज्याच्यावरून पाणी गेलं तो जर पाण्याखाली गेला तर पुणेकर समजतात की पुण्यामध्ये चांगला पाऊस झालेला आहे. मात्र आता सध्या तरी तशी काही परिस्थिती नाहीये. हा खडकवासल्यातून विसर्ग केल्यानंतर बघतोय आपण की अगदी थोडासा राहिलेला आहे भिडे पूल पाण्याखाली जाण्यासाठी, टच झालेला आहे पुलाला पाणी. मात्र सध्या पावसाने विश्रांती घेतल्यामुळे कदाचित हा विसर्ग जो खडकवासला धरणातून करण्यात येतोय तो थांबवण्यात येईल. मात्र आज तुर्तास पुणे शहराला पाणी पुरवठा करणाऱ्या खडकवासला धरणातून 2000 क्युसेस वेगाने जो आहे तो विसर्ग मुठा नदीच्या पात्रात करण्यात येतो आणि त्याचाच परिणाम आपण बघतोय की मुठा नदीला पाणी पातळी जी आहे ती वाढलेली आहे. पुणे शहरात देखील अनेक भागांमध्ये पाणी साचलेलं होतं, मात्र जसा पाऊस थांबलेला आहे तसं ते त्या पाण्याचा देखील निचरा होतोय. त्यामुळे तरी देखील पुणेकरांनी सतर्क राहावं, काम नसेल तर बाहेर पडू नये अशा प्रकारचे सूचना ज्या आहेत त्या हवामान खात्याकडूनही आणि प्रशासनाकडून देखील करण्यात आलेल्या आहेत. Shagufta Shaikh, Lokmat.com, Pune. जे आहे ते करण्यात येत आहे. मात्र आपण बघतोय की आता ह्या पुलाचं बांधकाम जे आहे ते देखील थांबवण्यात आलेलं आहे आणि मेट्रोचं जे साहित्य आहे ते देखील नदीपात्रामध्ये अनेक ठिकाणी पडलेलं पाहायला मिळतंय. पाण्यामध्ये हे साहित्य वाहून जाण्याची भीती आहे. आपण बघतोय कशा पद्धतीने पाण्याचा विसर्ग खडकवासला धरणातून करण्यात आल्यामुळे आता मात्र मेट्रोच्या कामाचा या ठिकाणी खोळंबा झालेला पाहायला मिळतोय. आज सकाळी अनेक भागांमध्ये मुसळधार पावसामुळे पाणी साचलेलं होतं. पुणे शहरातील रस्त्यांवरती पाणी साचलं होतं, त्यामुळे वाहतुकीचा मोठा खोळंबा जो आहे तो झालेला होता. अनेक नागरिक सकाळी कामासाठी निघालेले असताना, विद्यार्थी शाळेत कॉलेजेसमध्ये निघालेले असताना पावसाची रिपरिप जी आहे ती सुरूच होती आणि अनेक रस्त्यांवरती पाणी साचलेलं होतं. त्यामुळे वाहतूक कोंडी शहरातल्या अनेक ठिकाणी झालेली पाहायला मिळाली होती. कोथरूड परिसरात रस्त्यांवरती पाणी साचलेलं होतं. आज पुणे जिल्ह्याला ऑरेंज अलर्ट जो आहे तो देण्यात आलेला आहे आणि त्यामुळे आता थोड्या वेळापूर्वी पावसाने विश्रांती घेतलेली आहे. मात्र धरणातून पाण्याचा विसर्ग जो आहे तो सुरूच आहे.
पुणे शहरासह खडकवासला धरण साखळी क्षेत्रात मोठा पाऊस कोसळतोय आणि त्याच्याच परिणामार्थी 2000 क्युसेसने पाणी जे आहे ते मुठा नदीच्या पात्रामध्ये सोडण्यात येत आहे. आणि त्यामुळे आपण बघू शकतो की हा जो भिडे पूल आहे जो पाण्याखाली गेला तर पुणे शहरामध्ये चांगला पाऊस झालाय असं समज पुणेकरांचा असतो, त्याला आता काही अंशी पाणी जे आहे ते लागलेलं आपल्याला पाहायला मिळतंय. टप्प्याटप्प्याने जसा पाऊस वाढेल किंवा जसं धरणातलं पाणी वाढेल त्याने मुठा नदीच्या पात्रामध्ये विसर्ग जो आहे तो वाढवण्यात येणार आहे. आणि सध्या पावसाने पुणे शहरामध्ये विश्रांती घेतलेली आहे. मात्र आपण पाहिलेलं आहे कालपासून कशा पद्धतीने मुसळधार पाऊस पुणे शहरासह अनेक भागांमध्ये कोसळतो आहे आणि अनेक पुण्यातल्या ज्या नद्या आहेत त्यांच्या पाणी पातळीमध्ये वाढ झालेली आहे. आज देखील आज संत ज्ञानेश्वर महाराजांच्या पालखीचं प्रस्थान होणार आहे, त्यामुळे लाखोंच्या संख्येने वारकरी जे आहेत ते आळंदीला आलेले आहेत आणि त्यांना देखील प्रशासनाने सांगितलेलं आहे, आवाहन केलेलं आहे की इंद्रायणी नदीच्या पात्रात कोणी उतरू नका. आणि तशाच पद्धतीची परिस्थिती सध्या पुण्यातल्या या मुळामुठीच्या पात्रात देखील दिसते आहे. काही वेळापूर्वीच खडकवासला धरणातून आणखीन 2000 क्युसेसने जे आहे ते पाण्याचा विसर्ग वाढवण्यात आलेला आहे. त्यामुळे देखील पुणेकरांना आवाहन करण्यात आलेलं आहे. हा जो मुठा नदीचं पात्र जे हे आपण इथे बघतोय या ठिकाणावरून मोठ्या संख्येने नागरिक जे आहेत ते रोज वाहतूक करत असतात. पुण्याचा जो पेठ परिसर आहे त्याला आणि डेक्कनचा जो परिसर आहे त्याला खरं तर हा भिडे पूल जोडतो. मात्र भिडे पूल मागील एक महिन्यापासून बंद आहे अर्थातच, मात्र तरी देखील हा जो मुठा नदीचा पात्रातला रस्ता आहे ह्याचा वापर मोठ्या संख्येने पुणेकर करत असतात. मात्र पुणेकरांनी या रस्त्याचा वापर करू नये आणि आपली वाहनं जी या ठिकाणी पार्किंगसाठी नागरिकांनी उभी केलेली असतात ती देखील इथून हलवावीत असं आवाहन जे आहे ते प्रशासनाकडून करण्यात आलेलं आहे. मात्र आपण बघतोय की पावसाने जरी सध्या विश्रांती घेत असली तरी देखील पाण्याची पातळी जी आहे ती मुठा नदीमध्ये वाढलेली आहे. खबरदारी घेण्याचं आवाहन जे आहे ते पुणेकरांना प्रशासनाने केलेलं आहे. आज पुणे जिल्ह्याला ऑरेंज अलर्ट जो आहे तो देण्यात आलेला आहे. या मुसळधार पावसामुळे पुणे शहरामध्ये अनेक ठिकाणी पाणी भरल्याचं चित्र होतं. अनेक ठिकाणी झाडपडीच्या घटना देखील समोर आलेल्या आहेत. कारण फक्त मुसळधार पाऊसच नाही तर सोसाट्याचा वारा देखील पाहायला मिळत होता. त्यामुळे पुणेकरांनी सुरक्षित राहावं अशा प्रकारचं आवाहन जे आहे ते करण्यात आलेलं आहे. कामाशिवाय बाहेर पडू नका अशा पद्धतीचं आवाहन देखील या ठिकाणी प्रशासनाकडून जे आहे ते करण्यात आलेलं आहे. आपण बघतोय की या नदीपात्रामध्ये मेट्रोच्या कामासाठीची जे साहित्य आहे ते या ठिकाणी अजून देखील तशाच अवस्थेमध्ये पडलेलं आहे. या भिडे पुलावरती आणखीन एक पुलाचं बांधकाम जे आहे ते मेट्रोकडून करण्यात येत आहे आणि त्याच्या बांधकामासाठीच हा भिडे पूल जो आहे तो बंद करण्यात आलेला होता. मात्र त्याचं बांधकाम देखील आता थांबवण्यात आलेला आहे, कारण खडकवासला धरणातून पाण्याचा विसर्ग जो आहे तो टप्प्याटप्प्याने वाढवण्यात येणार आहे आणि त्यामुळेच आपण बघतोय की कशा पद्धतीने खबरदारी जी आहे ती प्रशासनाकडून घेण्यात येत आहे, सूचना ज्या आहेत त्या नागरिकांना देण्यात येत आहेत. तरी देखील पुण्यातले जे नदीकाठचे परिसर आहे, म्हणजे राजाराम पूलचा परिसर असेल, त्या ठिकाणी हिंगणेचा काही भाग असेल, सिंहगड रस्त्याचा काही परिसर असेल, त्या ठिकाणी अनेक घरांमध्ये आज पाणी शिरल्याच्या घटना ज्या आहेत त्या समोर आलेल्या होत्या. त्यामुळे नागरिकांची जी आहे ती तारांबळ उडालेली आज पाहायला मिळते. मागील आठवड्याभरापासून आपण बघतोय की कशा पद्धतीने पावसाने पुण्याला झोडपलेलं आहे. अनेक भागांमध्ये पाणी जे आहे ते आता शिरलेलं होतं, मात्र आता पावसाने विश्रांती घेतल्यामुळे हे पाणी जे आहे ते ओसरलेलं पाहायला मिळतंय. मात्र तरी देखील पुणेकरांना आवाहन जे आहे ते करण्यात आलेलं आहे, गरज असल्यास बाहेर पडा, अन्यथा काम नसेल तर बाहेर पडू नका, अशा पद्धतीचं आवाहन जे आहे ते प्रशासनाकडून करण्यात आलेलं आहे. सध्या पावसाने विश्रांती घेतलेली आहे, मात्र खडकवासला धरण साखळीच्या परिसरात जसं की आपल्याला माहित आहे खडकवासला, पानशेत, वरसगाव, टेमघर ही जी चार धरणं आहेत या ठिकाणातून पाण्याचा विसर्ग जो आहे तो करण्यात आला तर पुण्यामध्ये पूरस्थिती जी आहे ती निर्माण होते. मात्र सध्या तरी तशी काही परिस्थिती नाहीये, त्यामुळे घाबरून जाण्याचं काही कारण नाहीये. अगदी 2000 क्युसेसने पाणी जे आहे ते मुठा नदीच्या पात्रामध्ये सोडण्यात आलेलं आहे. मात्र तरी देखील जो नदीकाठचा परिसर आहे, नदीपात्रामध्ये ज्या नागरिकांनी आपली वाहनं पार्किंग केलेली आहेत त्यांना आवाहन करण्यात आलेलं आहे की त्यांनी आपली गाडी जी आहे त्या इथून हलवाव्यात किंवा योग्य ती काळजी, योग्य ती खबरदारी जी आहे ती नागरिकांनी प्रवास करताना घ्यावी. ज्या ठिकाणी पाणी भरलेलं असतं त्या ठिकाणी शक्यतो वाहन घेऊन जाऊ नका, अशा प्रकारचं आवाहन जे आहे ते प्रशासन वारंवार करत असतं. त्यामुळे नागरिकांना लोकमतच्या माध्यमातून देखील आम्ही आवाहन करू इच्छितो की नदीपात्राचा हा जो रस्ता आहे तो वाहतुकीसाठी बंद करण्यात येईलच. मात्र सध्या एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये पाण्याचा विसर्ग जो आहे तो खडकवासलातून करण्यात आलेला नाहीये. मात्र तरी देखील हा जो भिडे पूल आहे ज्याच्यावरून पाणी गेलं तो जर पाण्याखाली गेला तर पुणेकर समजतात की पुण्यामध्ये चांगला पाऊस झालेला आहे. मात्र आता सध्या तरी तशी काही परिस्थिती नाहीये. हा खडकवासल्यातून विसर्ग केल्यानंतर बघतोय आपण की अगदी थोडासा राहिलेला आहे भिडे पूल पाण्याखाली जाण्यासाठी, टच झालेला आहे पुलाला पाणी. मात्र सध्या पावसाने विश्रांती घेतल्यामुळे कदाचित हा विसर्ग जो खडकवासला धरणातून करण्यात येतोय तो थांबवण्यात येईल. मात्र आज तुर्तास पुणे शहराला पाणी पुरवठा करणाऱ्या खडकवासला धरणातून 2000 क्युसेस वेगाने जो आहे तो विसर्ग मुठा नदीच्या पात्रात करण्यात येतो आणि त्याचाच परिणाम आपण बघतोय की मुठा नदीला पाणी पातळी जी आहे ती वाढलेली आहे. पुणे शहरात देखील अनेक भागांमध्ये पाणी साचलेलं होतं, मात्र जसा पाऊस थांबलेला आहे तसं ते पाणी त्या पाण्याचा देखील निचरा होतोय. त्यामुळे तरी देखील पुणेकरांनी सतर्क राहावं, काम नसेल तर बाहेर पडू नये अशा प्रकारचे सूचना ज्या आहेत त्या हवामान खात्याकडूनही आणि प्रशासनाकडून देखील करण्यात आलेल्या आहेत. Shagufta Shaikh, Lokmat.com, Pune. जे आहे ते करण्यात येत आहे. मात्र आपण बघतोय की आता ह्या पुलाचं बांधकाम जे आहे ते देखील थांबवण्यात आलेलं आहे आणि मेट्रोचं जे साहित्य आहे ते देखील नदीपात्रामध्ये अनेक ठिकाणी पडलेलं पाहायला मिळतंय. पाण्यामध्ये हे साहित्य वाहून जाण्याची भीती आहे. आपण बघतोय कशा पद्धतीने पाण्याचा विसर्ग खडकवासला धरणातून करण्यात आल्यामुळे आता मात्र मेट्रोच्या कामाचा या ठिकाणी खोळंबा झालेला पाहायला मिळतोय. आज सकाळी अनेक भागांमध्ये मुसळधार पावसामुळे पाणी साचलेलं होतं. पुणे शहरातील रस्त्यांवरती पाणी साचलं होतं, त्यामुळे वाहतुकीचा मोठा खोळंबा जो आहे तो झालेला होता. अनेक नागरिक सकाळी कामासाठी निघालेले असताना, विद्यार्थी शाळेत कॉलेजेसमध्ये निघालेले असताना पावसाची रिपरिप जी आहे ती सुरूच होती आणि अनेक रस्त्यांवरती पाणी साचलेलं होतं. त्यामुळे वाहतूक कोंडी शहरातल्या अनेक ठिकाणी झालेली पाहायला मिळाली होती. कोथरूड परिसरात रस्त्यांवरती पाणी साचलेलं होतं. आज पुणे जिल्ह्याला ऑरेंज अलर्ट जो आहे तो देण्यात आलेला आहे आणि त्यामुळे आता थोड्या वेळापूर्वी पावसाने विश्रांती घेतलेली आहे. मात्र धरणातून पाण्याचा विसर्ग जो आहे तो सुरूच आहे. पुणे शहरासह खडकवासला धरण साखळी क्षेत्रात मोठा पाऊस कोसळतोय आणि त्याच्याच परिणामार्थी 2000 क्युसेसने पाणी जे आहे ते मुठा नदीच्या पात्रामध्ये सोडण्यात येत आहे आणि त्यामुळे आपण बघू शकतो की हा जो भिडे पूल आहे जो पाण्याखाली गेला तर पुणे शहरामध्ये चांगला पाऊस झालाय असं समज पुणेकरांचा असतो, त्याला आता काही अंशी पाणी जे आहे ते लागलेलं आपल्याला पाहायला मिळतंय. टप्प्याटप्प्याने जसा पाऊस वाढेल किंवा जसं धरणातलं पाणी वाढेल त्याने मुठा नदीच्या पात्रामध्ये विसर्ग जो आहे तो वाढवण्यात येणार आहे. आणि सध्या पावसाने पुणे शहरामध्ये विश्रांती घेतलेली आहे. मात्र आपण पाहिलेलं आहे कालपासून कशा पद्धतीने मुसळधार पाऊस पुणे शहरासह अनेक भागांमध्ये कोसळतो आहे आणि अनेक पुण्यातल्या ज्या नद्या आहेत त्यांच्या पाणी पातळीमध्ये वाढ झालेली आहे. आज देखील आज संत ज्ञानेश्वर महाराजांच्या पालखीचं प्रस्थान होणार आहे. त्यामुळे लाखोंच्या संख्येने वारकरी जे आहेत ते आळंदीला आलेले आहेत आणि त्यांना देखील प्रशासनाने सांगितलेलं आहे, आवाहन केलेलं आहे की इंद्रायणी नदीच्या पात्रात कोणी उतरू नका. आणि तशाच पद्धतीची परिस्थिती सध्या पुण्यातल्या या मुळामुठीच्या पात्रात देखील दिसते आहे. काही वेळापूर्वीच खडकवासला धरणातून आणखीन 2000 क्युसेसने जे आहे ते पाण्याचा विसर्ग वाढवण्यात आलेला आहे. त्यामुळे देखील पुणेकरांना आवाहन करण्यात आलेलं आहे. हा जो मुठा नदीचं पात्र जे हे आपण इथे बघतोय, या ठिकाणावरून मोठ्या संख्येने नागरिक जे आहेत ते रोज वाहतूक करत असतात. पुण्याचा जो पेठ परिसर आहे त्याला आणि डेक्कनचा जो परिसर आहे त्याला खरं तर हा भिडे पूल जोडतो. मात्र भिडे पूल मागील एक महिन्यापासून बंद आहे अर्थातच. मात्र तरी देखील हा जो मुठा नदीचा पात्रातला रस्ता आहे ह्याचा वापर मोठ्या संख्येने पुणेकर करत असतात. मात्र पुणेकरांनी या रस्त्याचा वापर करू नये आणि आपली वाहनं जी या ठिकाणी पार्किंग साठी नागरिकांनी उभी केलेली असतात ती देखील इथून हलवावीत असं आवाहन जे आहे ते प्रशासनाकडून करण्यात आलेलं आहे. मात्र आपण बघतोय की पावसाने जरी सध्या विश्रांती घेत असली तरी देखील पाण्याची पातळी जी आहे ती मुठा नदीमध्ये वाढलेली आहे. खबरदारी घेण्याचं आवाहन जे आहे ते पुणेकरांना प्रशासनाने केलेलं आहे. आज पुणे जिल्ह्याला ऑरेंज अलर्ट जो आहे तो देण्यात आलेला आहे. या मुसळधार पावसामुळे पुणे शहरामध्ये अनेक ठिकाणी पाणी भरल्याचं चित्र होतं. अनेक ठिकाणी झाडपडीच्या घटना देखील समोर आलेल्या आहेत. कारण फक्त मुसळधार पाऊसच नाही तर सोसाट्याचा वारा देखील पाहायला मिळत होता. त्यामुळे पुणेकरांनी सुरक्षित राहावं अशा प्रकारचं आवाहन जे आहे ते करण्यात आलेलं आहे. कामाशिवाय बाहेर पडू नका अशा पद्धतीचं आवाहन देखील या ठिकाणी प्रशासनाकडून जे आहे ते करण्यात आलेलं आहे. आपण बघतोय की या नदीपात्रामध्ये मेट्रोच्या कामासाठीची जे साहित्य आहे ते या ठिकाणी अजून देखील तशाच अवस्थेमध्ये पडलेलं आहे. या भिडे पुलावरती आणखीन एक पुलाचं बांधकाम जे आहे ते मेट्रोकडून करण्यात येत आहे आणि त्याच्या बांधकामासाठीच हा भिडे पूल जो आहे तो बंद करण्यात आलेला होता. मात्र त्याचं बांधकाम देखील आता थांबवण्यात आलेलं आहे, कारण खडकवासला धरणातून पाण्याचा विसर्ग जो आहे तो टप्प्याटप्प्याने वाढवण्यात येणार आहे आणि त्यामुळेच आपण बघतोय की कशा पद्धतीने खबरदारी जी आहे ती प्रशासनाकडून घेण्यात येत आहे, सूचना ज्या आहेत त्या नागरिकांना देण्यात येत आहेत. तरी देखील पुण्यातले जे नदीकाठचे परिसर आहे म्हणजे राजाराम पूलचा परिसर असेल, त्या ठिकाणी हिंगणेचा काही भाग असेल, सिंहगड रस्त्याचा काही परिसर असेल, त्या ठिकाणी अनेक घरांमध्ये आज पाणी शिरल्याच्या घटना ज्या आहेत त्या समोर आलेल्या होत्या. त्यामुळे नागरिकांची जी आहे ती तारांबळ उडालेली आज पाहायला मिळते. मागील आठवड्याभरापासून आपण बघतोय की कशा पद्धतीने पावसाने पुण्याला झोडपलेलं आहे. अनेक भागांमध्ये पाणी जे आहे ते आता शिरलेलं होतं, मात्र आता पावसाने विश्रांती घेतल्यामुळे हे पाणी जे आहे ते ओसरलेलं पाहायला मिळतंय. मात्र तरी देखील पुणेकरांना आवाहन जे आहे ते करण्यात आलेलं आहे, गरज असल्यास बाहेर पडा, अन्यथा काम नसेल तर बाहेर पडू नका, अशा पद्धतीचं आवाहन जे आहे ते प्रशासनाकडून करण्यात आलेलं आहे. सध्या पावसाने विश्रांती घेतलेली आहे, मात्र खडकवासला धरण साखळीच्या परिसरात जसं की आपल्याला माहित आहे खडकवासला, पानशेत, वरसगाव, टेमघर ही जी चार धरणं आहेत या ठिकाणातून पाण्याचा विसर्ग जो आहे तो करण्यात आला तर पुण्यामध्ये पूरस्थिती जी आहे ती निर्माण होते. मात्र सध्या तरी तशी काही परिस्थिती नाहीये, त्यामुळे घाबरून जाण्याचं काही कारण नाहीये. अगदी 2000 क्युसेसने पाणी जे आहे ते मुठा नदीच्या पात्रामध्ये सोडण्यात आलेलं आहे. मात्र तरी देखील जो नदीकाठचा परिसर आहे, नदीपात्रामध्ये ज्या नागरिकांनी आपली वाहनं पार्किंग केलेली आहेत त्यांना आवाहन करण्यात आलेलं आहे की त्यांनी आपली गाडी जी आहे त्या इथून हलवाव्यात किंवा योग्य ती काळजी, योग्य ती खबरदारी जी आहे ती नागरिकांनी प्रवास करताना घ्यावी. ज्या ठिकाणी पाणी भरलेलं असतं त्या ठिकाणी शक्यतो वाहन घेऊन जाऊ नका, अशा प्रकारचं आवाहन जे आहे ते प्रशासन वारंवार करत असतं. त्यामुळे नागरिकांना लोकमतच्या माध्यमातून देखील आम्ही आवाहन करू इच्छितो की नदीपात्राचा हा जो रस्ता आहे तो वाहतुकीसाठी बंद करण्यात येईलच. मात्र सध्या एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये पाण्याचा विसर्ग जो आहे तो खडकवासलातून करण्यात आलेला नाहीये. मात्र तरी देखील हा जो भिडे पूल आहे ज्याच्यावरून पाणी गेलं तो जर पाण्याखाली गेला तर पुणेकर समजतात की पुण्यामध्ये चांगला पाऊस झालेला आहे. मात्र आता सध्या तरी तशी काही परिस्थिती नाहीये. हा खडकवासल्यातून विसर्ग केल्यानंतर बघतोय आपण की अगदी थोडासा राहिलेला आहे भिडे पूल पाण्याखाली जाण्यासाठी, टच झालेला आहे पुलाला पाणी. मात्र सध्या पावसाने विश्रांती घेतल्यामुळे कदाचित हा विसर्ग जो खडकवासला धरणातून करण्यात येतोय तो थांबवण्यात येईल. मात्र आज तुर्तास पुणे शहराला पाणी पुरवठा करणाऱ्या खडकवासला धरणातून 2000 क्युसेस वेगाने जो आहे तो विसर्ग मुठा नदीच्या पात्रात करण्यात येतो आणि त्याचाच परिणाम आपण बघतोय की मुठा नदीला पाणी पातळी जी आहे ती वाढलेली आहे. पुणे शहरात देखील अनेक भागांमध्ये पाणी साचलेलं होतं, मात्र जसा पाऊस थांबलेला आहे तसं ते पाणी त्या पाण्याचा देखील निचरा होतोय. त्यामुळे तरी देखील पुणेकरांनी सतर्क राहावं, काम नसेल तर बाहेर पडू नये, अशा प्रकारचे सूचना ज्या आहेत त्या हवामान खात्याकडूनही आणि प्रशासनाकडून देखील करण्यात आलेल्या आहेत. Shagufta Shaikh, Lokmat.com, Pune.